दक्षिण विधानसभा मोठी बातमी समोर आली आहे महाविकास आघाडीमध्ये मत मतदानानंतर बिघाडी होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून शिवसेनेचे अमर पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती पण संपूर्ण प्रचारात काँग्रेसचा कोणताही नेता सभेमध्ये सहभाग घेतला नाही याची नाराजी उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली आज सकाळी देशाचे माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनी आपल्या कुटुंबासह मतदान केले के या यावेळी माध्यमांसमोर ते स्पष्टच बोलले आमचा पाठिंबा शिवसेना उमेदवार अमर पाटीलला नसून अपक्ष उमेदवार धर्मराज काळादी यांनाच आहे असं सुशील कुमार शिंदे माध्यमाशी बोलताना म्हणाले बजावलेला आहात काय वातावरण आहे राज्यभरामध्ये कसे पाहताय निवडणुकांकडे मग आत्ता आपण आपल्या मतदारसंघापुरतं बोलू आणि मग परत राज्यभराचं बोलू आपल्या ह्या मतदारसंघामध्ये गेले अनेक वर्ष या शाळेमध्ये मी मतदान करतो मग आमच्या खासदारकीचं असो किंवा आमदारकीचा असो पण ह्या जागेत आत्ता काढादी कॅन्डिडेट आहेत इथे उमेदवार आहेत असेंब्लीला तर त्यांचंही मतदान करण्याकरता म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत मला वाटतं की ह्या मतदारसंघामध्ये एक चांगलं वातावरण आहे आणि काडादींच्यासारखा एक नेता शांत स्वभावाचा सगळ्यांचं समजून घेणारा सगळ्यांचं ऐकून घेऊन काम करणारा अशा प्रकारचा हा नेता आहे त्यामुळं त्यांना भविष्य आहे चांगल्या तऱ्हेनं मला वाटतं त्या ह्या ठिकाणी मानेना उमेदवारी दिली होती पण त्यांचा फॉर्म मिळाला नाही मग मानेने ह्याना सपोर्ट केला धर्मराज काढादींना एक चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे साहेब खर तर महाविकास आघाडी म्हणून शिवसेना देखील आपल्यासोबत आहे त्यांचा प्रचार होताना पाहायला मिळत नाही आहे धनराज साहेब आपल्यासोबत दिसत काय नक्की मेसेज आहे नाही मेसेज नक्की असं काय नाही त्यांना शिवसेनेच्या लोकांनी फार गडबड केली की तो मतदारसंघ हा आमचा दक्षिण मतदारसंघ ज्या ठिकाणी मी दोनदा मुख्यमंत्र्याची निवडणूक लढवली होती आणि दोन्ही वेळेस विजयी झालेलो होतो त्याच्या अगोदर देवकते साहेब आमचे अनेक वेळेस तिथून निवडून आलेले होते हा काँग्रेसचा मतदारसंघ एक वेळेस त्यांचा कधीतरी मधल्या वेळेस निवडून आला उमेदवार आणि त्याच्यावर त्यांनी स्वतःच्या नावावर सगळा मतदारसंघ घेणं हे चुकीचं आहे कारण नाही मला नाही वाटत की ते समजू शकता आम्ही त्यांच्या नजरेला आणून दिलेलं आहे की असं असं तुम्ही गडबडी ते केलेलं आहे म्हणून हे बरोबर नाही हे आम्ही आणून दिलेलं आहे उद्धव ठीक आहे होतं पण त्यांना त्याच्यानंतर आम्ही सांगितलं ना समजून सांगितलं त्याला आपला पाठिंबा आता काँग्रेसचा अधिकृत पाठिंबा हा धर्मला यांना असं म्हणायचं हो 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 सर आता हिंदी